सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
इंधन दरवाढ, गॅस दरवाढ, वीज दरवाढ आणि ही वाढती महागाई बघता आमच्या भगिनींचे आज खरं म्हणजे फार विटंबना व्हायला लागलेली आहे. आम्हाला शक्य होईना झाले. घ घरगुती आमचं बजेट कोलमडलेलं आहे. एकीकडे पंधराशे रुपये देतात आणि पंधरा हजारनं आप महागाई वाढवतात आणि हे प सरकार इलेक्शनच्या वेळी आम्हाला दिलेले आश्वासनं एकही पूर्ण केलेलं नाही आहे. उलट सरशी त्यांनी आम्हाला त्यावेळी दाखवलं एक आणि आत्ता केलेले म्हणजे खायचे दात एक आणि दाखवायचे दात एक ह्या सरकारचं आहे. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सरकार दिशाभूल करत आहे. म्हणजे हे जे महागाईच्या मुद्द्याकडं आमचं लक्ष केंद्रित होईल असं हे न करता आमच्यासमोर दुसरे कोणते तरी भावनिकतेचे मुद्दे आमच्यासमोर आणून ठेवत आहे आणि ह्या साईडला महागाई वाढवत आहे. कुठंतरी महागाई कमी व्हायला पाहिजे. जर महागाई कमी नाही झाली तर आम्ही काँग्रेसच्या वतीनं आमची रस्त्यावरची लढाई ही अशीच राहणार आहे.